सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. अजितदादा पवार यांच्या संदर्भात सध्या सोशल मीडियावर एक भावनिक गीत मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. एका कलाकाराने सादर केलेले हे गीत ऐकताना अनेकांच्या डोळ्यात पाणी येत आहे. दादा परत येणार का? महाराष्ट्राची नजर तुमच्यावर आहे. दादा परतून या, ही जनतेची भावनिक साध आहे. अशा शब्दातून या गीतामधून जनतेच्या भावना व्यक्त करण्यात आल्या आहेत. हे गीत सध्या फेसबुक, व्हॉट्सअप आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर वेगाने व्हायरल होत असून नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया उमटत आहेत. अजितदादा पवार यांच्याबाबत असलेली आपुलकी आणि भावनिक नातं या गीतातून स्पष्टपणे दिसून येत आहे.
कसा काळानं घातलाय घाला, कशी उगवली ही पहाट. कसा काळानं घातलाय घाला, कशी उगवली ही पहाट. दादा परतून या ना, महाराष्ट्र तुमची पाहत आहे वाट. दादा परतून या ना, महाराष्ट्र तुमची पाहत आहे वाट. सूर्योदयाच्या आधी होती हो.